दोघींच्या हातात घ्या.
थांबा रे, चालू होऊ द्या, थांबा. थांबा जरा, थांब थांब, लोक येऊ दे, थांब.
गर्दी कमी.
नमस्कार सर्वांना, होळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. मंदिरामध्ये आलो होतो आपण. देवीचा हत्ती आहे, पाहू शकता. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आम्ही गाई पकडून येऊ.
कपाळ त्रिशूळ सारखं दिसतं.
कसं खाज होतं पाहा कानाला, कानाला कसं खाज होतं.
नमस्कार सर्वांना. राजूभाऊ हाय. राजूभाऊ काय लाईक केलं, धन्यवाद. मंदिरामध्ये आलो होतो राजूभाऊ, देवीच्या मंदिरामध्ये आलो होतो. चॅनलला नवीन असेल तर छान रोज नवीन नवीन पाहायला भेटतं नाही का. एक दिवस विमान, एक दिवस हत्ती. हो हत्ती हत्ती आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मंदिरामध्ये आत्ताच दर्शन झालं, इकडे आलो होतो आम्ही. लाईक केला आहे, धन्यवाद. चला गोशाळा दाखवतो तुम्हाला.
आंबा बघायची आंबा.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गोशाळा आहे, गोशाळा, गोशाळा पाहू शकता.
दीदी, आपल्यासारखेच आंबा आहे गावाला काही.
गोशाळा आहे मित्रांनो. जेवण पण झालं. हो हो, जेवण पण झालं.
3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11, 12.
धन्यवाद. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पाय वाजतात, चला ए चला.
हा कुठं?
एकच नंबर राजूभाऊ, धन्यवाद.
काय बसते
चाललोय, दर्शन झालं आमचं, महाप्रसाद पण झाला. नदीमध्ये मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे राजूभाऊ.
डॅडू, आम्हाला तिथं वरती जायचंय.
हा
कुठं जायचं?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान ही नदी आहे समोर राजूभाऊ, नदीमध्ये मंदिर आहे.
डॅडू, डॅडू, आम्हाला इथं वरती जायचं.
तिकडनं तिकडनं चल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
डॅडू, तुम्ही आम्हाला दाखवा.
हा खूप छान असं गार्डन आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा हा लेडीज होतं काय तिकडे चाललं काय? बाय, बरं झालं, येईल तुमच्या संग. चालतंय चालतंय, जा ना त्यांना घेऊन.
खाली ते थोडी वरती.
नमस्कार सर्वांना. पाहू शकता ही नदी आहे, नदीमध्ये मंदिर आहे.
दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे. पुढच्या साईडला मंदिर आहे. मंदिरामध्ये ही नदी आहे. लई लई खास धन्यवाद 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 गोकुळ आपले राजू भाऊ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नदीला पाणी कमी आहे आता. नदीमध्ये मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे, दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हाय प्रणीत भाऊ हाय. मंदिरामध्ये आलो होतो. दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे. कसा वाटतोय व्ह्यू? चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. ही नदी आहे, नदीमध्ये मंदिर आहे, दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे. प्रणीत भाऊ कुठून आहात? होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खूप छान असं वातावरण आहे. काय चाललंय सर्वांचं? झालं का दुपारचं जेवण?
दगडावर गणपती बाप्पा, नाही तो लक्ष्मी बाप्पा.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुला बाय
नमस्कार सर्वांना मित्रांनो.
महालक्ष्मी.
बाय, जेवण करतो. चालतंय चालतंय, जेवण करा.
लक्ष्मी.
चला तर मग
लक्ष्मी नाही.
चला.
निघूया आपण आता. सावकाश रे.
पायऱ्या बघून चला.
खूप थंड असं वातावरण आहे, पाहू शकता तुम्ही. नदी आहे, नदीमध्ये मंदिर आहे, देवी मातेचं मंदिर आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. इकडं समोर मंदिर आहे.
साईबाबाची मूर्ती ठेवली बघ.
पाहू शकता पाण्यामध्ये मूर्त्या कशा ठेवलेल्या आहेत. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मासे पण आहे.
ए पुरातन काळातील मंदिर आहे हे.
दीदी चाललेला आहे तो
इतिहास असा आहे की इकडं म्हणजे कर्नाटकमध्ये मंगलोर या ठिकाणी 7 बहिणी आहे. त्याच्यातली ही एक दुर्गा परमेश्वरी माता ही एक त्यांची बहीण आहे.
सात का नऊ.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा चॅनलला सर्वांनी.
त्याच्यात तिथं पिंड आहे वाटतं. त्याचं पिंड आहे इथं साईबाबाची आहे, तिथं पण साईबाबाचीच वाटतं. त्यात छोटी आपल्याकडं स्वामींची तशी.
नदीमध्ये मंदिर आहे, पाहू शकता.
बाबी ह्याला असं करतोय डॅडू, तर बाबा
चला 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 चला. पाहू शकता नदीमध्ये कसं मंदिर आहे. आता पाणी सध्या कमी आहे नदीला. आपलं सुंदर पद्धतीने दर्शन झालेलं आहे आज होळीच्या दिवशी. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला रे,
इथे बोला या.
हात पकड. चला तर मग जाऊया आपण. इकडे देवी मातेचं मंदिर आहे, पाहू शकता. दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे. खूप छान असं नक्षीकाम खूप छान आहे. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता खूप भव्य असं मंदिर आहे आणि गर्दी पहा किती आहे आज.
आज नाही.
नमस्कार सर्व युट्यूब फॅमिलीला, होळीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. पाहू शकता मित्रांनो गर्दी किती आहे पाहू शकता. ही नदी आहे समोर आणि नदीमध्ये हे मंदिर आहे आपल्या मातेचं, दुर्गा परमेश्वरी मातेचं मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे मित्रांनो. कसं वाटलं कॉमेंट्स मध्ये नक्कीच सांगा.
दर्शन झालेलं आहे आता आमचं. ए बस बस चाललेली बघ. चला पटकन ए. चप्पल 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 चप्पल. बाबा इकडे ये बघ.